मित्रांनो, तुम्ही कधी विचार केला आहे का, गणपती बाप्पा प्रत्येक फुलांमध्ये, फळांमध्ये, नैवेद्यांमध्ये फक्त दुर्वालाच इतकं खास का मानतात? ती साधीशी हिरवळीत उगवणारी, तीन टोकांची गवतासारखी दिसणारी दुर्वा गणपती बाप्पाची लाडकी कशी झाली? यामागं आहे एक अतिशय रोमांचक पौराणिक कथा, आपल्या परंपरेला एक अभिमान देणारा वैज्ञानिक दृष्टिकोन आणि एक भक्तिभावाने भरलेलं आध्यात्मिक रहस्य. गणपती बाप्पाच्या पूजेमध्ये दुर्वा का आवश्यक आहे? का फक्त तीच अर्पण केल्याने मिळतो विशेष आशीर्वाद? आणि दुर्वेच्या त्रिदळी पानांमध्ये दडलंय काहीतरी दिव्यत्व? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला उलगडून पाहायला आवडतील ना? चला तर मग आजच्या या माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया दुर्वा आणि गणपती बाप्पामधील अद्वितीय आणि दिलचस्प नातं. हे हिरव्या पाना इतकंच ताजंतवान आणि भक्तीने भरलेलं आहे. नमस्कार, मी Prachi Shet verenkar आणि आजच्या या माझ्या खास व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला दाखवणार आहे गणपती बाप्पा, दुर्वा आणि निसर्ग यांच्यातील एक अनोखं नातं. मित्रांनो, गणपती बाप्पा म्हणजे विद्यांचा अधिपती आणि भक्तांच्या सर्व मनोकामना पूर्ण करणारा देवता. त्यांच्या पूजेमध्ये एक अनोखी गोष्ट नेहमीच आढळते, ती म्हणजे दुर्वा. दिसायला अगदी साधी, बारीकशी, हिरव्या रंगाची, गवतासारखी वाटणारी ही वनस्पती. पण मित्रांनो, ही फक्त एक गवताची पात नाही बघा, तर ती आहे श्रद्धेचा हिरवा स्पर्श, ती आहे निसर्गाच्या नाजूक भेटीचं रूप आणि ती आहे गणपती बाप्पाच्या भक्तीचं जिवंत प्रतीक. प्राचीन कथा सांगतात की अन्नासूर नावाचा एक बलाढ्य राक्षस पृथ्वीवर अत्याचार करत होता. देव, ऋषी आणि मानव त्याच्या त्रासाने त्रस्त झाले होते. तेव्हा गणपती बाप्पांनी त्यांचा संहार करण्याचं ठरवलं. गणपतीने अनलासूरला गिळून टाकलं, पण त्यामुळे त्याचं शरीर एवढं उष्ण झालं की बाप्पाच्या पोटात प्रचंड आग वाढायला लागली. कोणत्याही उपायाने आराम मिळेना. शेवटी एका ऋषींनी त्यांना एकवीस दुर्वा अर्पण केल्या. आश्चर्य म्हणजे लगेचच बाप्पाला शांती मिळाली. तेव्हापासून गणपती बाप्पाला दुर्वा प्रिय झाली. दुर्वा म्हणजे फक्त पूजेतील एक साहित्य नाही, तर ती आहे निसर्गाची औषधी हिरवी कीट, जिच्यावर जर खोलवर संशोधन झालं तर मानवजातीला याचा नक्कीच मोठा फायदा होऊ शकतो. तिच्यात दडला आहे शांती, भक्ती आणि आरोग्याचं गूढ रहस्य.
मित्रांनो, दूर्वा ही एक औषधी वनस्पती आहे. ती शीतल, जंतुनाशक आणि उष्णता कमी करणारी आहे. ती रक्तस्राव थांबवण्यासाठी, पचनशक्ती सुधारण्यासाठी आणि उष्णता कमी करण्यासाठी उपयुक्त मानली जाते. दुर्वेच्या पानांमध्ये क्लोरोफिल मुबलक प्रमाणात असून ते शरीर शुद्धीकरणासाठी उपयुक्त आहे. क्लोरोफिल म्हणजे निसर्गाचा हिरवा रंग. हे पानांमध्ये असलेलं जादुई रंगद्रव्य सूर्यकिरणातील ऊर्जा पकडते आणि त्यातल्या अन्नात रूपांतरित करते. यामुळे झाडे आपलं अन्न तयार करून जगभरातील प्राणी, पक्षी आणि माणसांना प्राणवायू अर्थात ऑक्सिजन देतात. म्हणूनच क्लोरोफिलला निसर्गाचा श्वास असेही म्हणता येते. त्यामुळे गणपती बाप्पाला दूर्वा अर्पण करणं ही केवळ धार्मिक कृती नसून आयुर्वेदिक दृष्टिकोनातूनही याला महत्त्व आहे. पूजेमध्ये दूर्वा वापरल्यामुळे मानसिक प्रसन्नता निर्माण होते आणि वातावरणातील उष्णता कमी होते. गणपतीचं पोट मोठं दाखवलं जातं, कारण तो पाचन व स्नायू संस्थेचा अधिपती मानला जातो. दूर्वा पोटातील आम्लपित्त, उष्णता व सूज कमी करणारी औषधी वनस्पती आहे. मित्रांनो, गणपतीला एकवीस दूर्वा अर्पण करणं म्हणजे आपलं पूर्ण तन, मन आणि आत्मा अर्पण करणं. ही आहे श्रद्धेची साधी पण शक्तिशाली गोष्ट, ज्यात भक्ती, निसर्ग आणि परंपरा एकत्र येतात. प्राचीन भारतीय गणित आणि अंकशास्त्रात पण एकवीस हा अंक अत्यंत सात्विक व शुभ मानला गेला आहे. एकवीस दुर्वांची गाठ म्हणजे बंडल घातल्यावर त्यांचा सुगंध, क्लोरोफिल आणि सूक्ष्म ऊर्जा वातावरणात पसरते, ज्यामुळे मानसिक शांतता आणि ऑक्सिजन वाढते. योगशास्त्रानुसार शरीरात सात प्रमुख चक्र आणि एकवीस सूक्ष्म नाड्या कार्यरत आहेत. एकवीस दूर्वा अर्पण करून या नाड्यांचं संतुलन राखण्याचं प्रतीक आहे. यामुळे शरीरातील उष्णता कमी होऊन मानसिक स्थैर्य निर्माण होते. मित्रांनो, गणपती बाप्पाला दूर्वा आवडण्यामागे केवळ भक्ती नाही, तर एक गंभीर आध्यात्मिक आणि वैज्ञानिक शास्त्र दडलेलं आहे. दूर्वा म्हणजे निसर्गाची शांती, भक्ताची शुद्ध भावना आणि जीवनातील त्रिगुणांचं संतुलन. गवतासारखी वाटणारी ही वनस्पती ही फक्त एक गवताची पात नाही, तर तो आहे श्रद्धेचा हिरवा स्पर्श. ती आहे निसर्गाच्या नाजूक भेटीचं रूप आणि ती आहे गणपती बाप्पाच्या भक्तींचं जिवंत प्रतीक.
गणपती बाप्पाला अर्पण केलेली दूर्वा फक्त श्रद्धाच नव्हे, तर निसर्गाशी एकरूपतेचं प्रतीक आहे. विज्ञान सांगतं, दूर्वा शांती, आरोग्य देतं आणि श्रद्धा सांगते त्या गणेशाला प्रिय आहेत. निसर्गाचं रक्षण करणं म्हणजेच गणरायाला खऱ्या अर्थानं दूर्वा अर्पण करणं. जसं झाडाचं मूळ धरलं तर वादळ काहीही करू शकत नाही, तसंच श्रद्धेची मुळं जपली तर आयुष्याचं सोनं होऊ शकतं. निसर्ग जपलं तर आरोग्य आणि समृद्धी आपोआप येते. हाच गणरायाचा खरा संदेश आम्हास. लहान असा दुर्वा शिकवतो, छोट्या गोष्टीतच आयुष्य मोठं गुपित दडलं आहे. लहान असा दुर्वा शिकवतो, छोट्या गोष्टीतच आयुष्याचं मोठं गुपित दडलं आहे.